नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर बघा ताईंनो, आता चैत्र नवरात्र चालू होऊन तीन दिवस झालेले आहेत आणि ती आता सहा तारखेपर्यंत आहे. बघा, आपण शारदीय नवरात्रात जशी आपल्या कुळदेवीची ओटी भरत असतो तशीच चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा आपल्या कुलदेवीची ओटी भरण्याची पद्धत आहे किंवा नियम आहे. आता नवरात्री म्हटलं की बघा, घट असो किंवा नसो, तुम्ही ही ओटी भरू शकता किंवा भरलीच पाहिजे. आता कुलदेवी आपल्या कुळाचे रक्षण करणारी असते, त्यामुळे आपल्या मनोकामना पूर्ण होतात, आपल्या कुटुंबाचे रक्षण होते, आपली कामे सगळी व्यवस्थित होऊ लागतात आणि तिचा हा मान सन्मान असतो, त्यामुळे हा झालाच पाहिजे. आणि बघा, असं पण देवीची ओटी भरणं ही एक खूप सुंदर गोष्ट आहे आणि कोणीच त्याला नाही म्हणणार नाही. आता भरपूर जणांना प्रश्न असतो, ओटी मूळ स्थानी जाऊनच भरायची का? तर बघा, तुम्हाला शक्य असेल तर नक्की जावा, पण उन्हाळा आहे ते सगळं बघा, उगीच जीवाचे हाल करू नका. प्लस जर तुमच्या घरात कुळदेवीचा टाक, फोटो, कुळदेवीची मूर्ती किंवा जवळपास जर मंदिर असेल तर तिथं जाऊन तुम्ही अवश्य भरू शकता किंवा घरीसुद्धा तुम्ही ओटी भरू शकता. आता ओटी कधी भरू शकता? बघा, आज पंचमी आहे, आज संध्याकाळपर्यंत तुम्ही ओटी भरू शकता. नंतर अष्टमी, नवमी, अगदीच पिरियड्स आहे, जमलं नाही तर तुम्ही चैत्र पौर्णिमेला सुद्धा ओटीही भरू शकता किंवा चैत्र महिन्यामध्ये कोणत्या पण मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही ही ओटी भरू शकता. चैत्र पौर्णिमेला भरली तर ती अत्यंत शुभ आहे, पण चैत्र महिना पूर्ण चांगला असतो, त्यामुळे मंगळवार शुक्रवार तुम्ही कधीही भरू शकता. बघा, कुळदेवी आपल्या कुळाचे किंवा आपले कधीच वाईट करत नाही. भले आपण तिची आठवण करो किंवा न करो, तिचा मान सन्मान करो किंवा न करो, पण ती आपल्या अख्ख्या कुटुंबाला सांभाळते आणि आईसारखं सांभाळते, हे लक्षात ठेवा. आता ओटी कोणी भरावी? तर बघा, ज्या ताई प्रेग्नेंट आहेत त्यांची ओटी ऑलरेडी भरली गेलेली आहे, त्यांनी ओटी भरू नये, सो त्यांनी भरायची नाही आहे. बाकी सगळ्यांनी ओटी भरू शकता. मग माझे पती हयात नाही आहेत मग चालेल का? तर असं काही मनामध्ये न आणता तुम्ही सुद्धा ओटी भरू शकता. आता ओटीमध्ये साहित्य काय असावे किंवा ओटीमध्ये काय काय असावे, तर मेन म्हणजे सुती किंवा रेशमी साडी ही असावी, कारण ह्या धाग्यांमध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत जास्त असते, त्यामुळे साडी असावी. आता साडी नऊवारी का सहावारी? बघा, सहसा देवीला नऊवारी साडीच नेसवली जाते किंवा अर्पण केली जाते किंवा ओटीमध्ये भरली जाते. आता प्रत्येकाचा हा कुळाचाराचा भाग आहे. कोणाकडं जर सहावारी केली जाते तर तुम्ही अवश्य सहावारी करा. आमच्याकडं नऊवारीनी ओटी भरली जाते, त्यामुळे आम्ही नऊवारी साडी घेऊन ओटी भरतो.
आता रंग कोणता असावा, तर तुम्ही लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा, तपकिरी असे रंग तुम्ही निवडू शकता. अगदी एकदम डार्क निळा किंवा काळ्या रंगाची साडी आपल्याला निवडायची नाही आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक नारळ, दक्षिणा, अखंड तांदूळ तुम्हाला लागणार आहेत, वेणी, हार लागणार आहे. जेवढी दक्षिणा तुमची इच्छा असेल, पाच रुपये, अकरा रुपये, दहा रुपये. त्यानंतर हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम, एक विडा, एक कॉईन. त्याच्यानंतर त्याच्यानंतर जे शृंगाराचं सामान असतं, भले मग ते मणिमंगळसूत्र असेना, हळदी कुंकू, त्यानंतर काजळ, त्यानंतर हळकुंड, त्याच्यानंतर जो धागा असतो तो, हिरव्या बांगड्या असतात, टिकली पाकीट, नेल पेंट, जोडवी किंवा आरसा, छोटी फणी, छोटा आरसा, छोटं मंगळसूत्र, लिपस्टिक, नेल पेंट, काजळ, ते हे सगळं जे आपल्याला शृंगाराचं सामान मिळतं हे तुम्हाला त्यात ठेवायचं आहे. आणि एक गजरा किंवा एक वेणी आपल्याला ठेवायची आणि कोणतेही फळ हे कधी पण ओटीमध्ये असावे. भले मग तुम्ही ॲपल ठेवा किंवा आंबाचं सीझन आहे मग आंबा तुम्ही ठेवू शकता. आता आपल्याला ह्यात एक एक करून ओटी भरायची आहे. तर एक तुम्ही खालती ताट घ्या किंवा मोठी परात घ्या. त्या ताटामध्ये पहिली आपल्याला हळदी कुंकू हे घालून घ्यायचं आहे आणि साडीवरती जे आपलं खण, नारळ, सगळं सौभाग्याचं सामान, त्याच्यानंतर दक्षिणा, विडा आणि फळं आणि जे तुम्ही वेणी किंवा गजरा जो आणलेला आहे तो पूर्ण एका ताटामध्ये त्या साडीवरती पहिली ठेवून घ्या. आणि घरी तुम्ही जेव्हा भरणार असाल तेव्हा तुमच्या कुळदेवीच्या समोर किंवा देव्हाऱ्यासमोर तुम्हाला हे पहिली एका ताटामध्ये सगळं सामान काढून घ्यायचं आहे आणि मग ही ओटी तुम्हाला दुसऱ्या ताटामध्ये भरायची आहे. आता भरल्यानंतर पाच खेपा तुम्हाला तांदूळ त्या ओटीमध्ये अर्पण करायचे आहे. पहिली एक, दोन, तीन, चार आणि मग पाच खेपा, असे पाच खेपा तांदूळ घालायचे आहेत. आता तुम्ही हे ताट तुमच्या छातीजवळ घ्यायचं आहे आणि देवीचा तीनदा जय जयकार करायचा आहे. जे आता समजा तुम तुम्हाला तुमच्या देवीचं नाव घ्यायचं असेल तुम्ही तुमच्या देवीचं नाव घेऊ शकता किंवा जसं तुमच्याकडे जय जयकार करत असेल तसं जय जयकार करा किंवा जर तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने करायचं असेल तर तुम्ही दुसऱ्या पद्धतीने करू शकता. आणि मग उदयोस्तु जगदंब, उदयोस्तु जगदंब, उदयोस्तु जगदंब असं तीनदा म्हणून ती डोक्याला लावून ती तिथं देवीच्या चरणांजवळ तुम्हाला ही ओटी ठेवून द्यायची आहे. आता थोडे तांदूळ आपल्या ओटीमध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे. आपली ओटी कधीच रिकामी ठेवायची नाही आहे. आता देवीला प्रार्थना करायची आहे की हे आई, मी तुझी चैत्र नवरात्रीमध्ये मला जशी जमेल, जसं मला शक्य होईल तशी मी ओटी भरलेली आहे, ती स्वीकार करून घे आणि माझ्याकडून काही चूक माग झाली असेल तर ती माफ कर आपल्या कुटुंबाचे रक्षण कर, आपल्या कुटुंबाची कायम भरभराट व्हावी, सगळ्यांना सुख, शांती, आनंदी आणि उदंड आयुष्य आणि आरोग्य लाभावे अशी आपल्या देवी आईच्या जवळ तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता ओटी भरून झाल्यानंतर ती एक दोन तास तिथंच असू द्या. आणि आता ही तुम्ही ओटी जर तुमच्याजवळ जर आसपास मंदिर असेल तर तुम्ही तिथं नेऊन अर्पण करू शकता, किंवा जर काहीच नसेल तर तुम्ही ही ओटी समजा पुढच्या महिन्यात जाणार असाल तर ही ओटी अशीच ठेवा, फक्त गजरा काढून घ्या कारण तो खराब होतो, आणि ही ओटी तुम्ही पुढच्या महिन्यामध्ये नेऊन तुम्ही अर्पण करू शकता. नारळ फक्त काढून घ्या कारण तोही खराब होतो. तर तिथं नारळ आणि वेणी तुम्ही एक्स्ट्रा घेतली तरीही चालेल. पण जर तुम्हाला जाणं शक्यच नसेल तर तुम्ही जी साडी आहे, जे शृंगाराच्या वस्तू आहेत, जे ताई वापरू शकतात, जे महिला वापरू शकतात, तर त्यांनी पहिली ते वापरावे. आणि जे आपण फळ आहे किंवा आपण केळं किंवा कुठलंही फळ ठेवतो तर ते प्रसाद म्हणून घरी आपण खाऊ शकतो. नारळाचा छान काहीतरी गोड करून तुम्ही खावा. तांदूळ तुम्ही घरात वापरू शकता, नॉनव्हेजला नका वापरू, फक्त बाकीच्या गोष्टींना व्हेज जेव्हा करता तेव्हा वापरा. दक्षिणा मात्र खर्च करू नका. दक्षिणा मात्र कुठल्याही मंदिरामध्ये नेऊन तुम्ही कोणत्याही मंदिरामध्ये नेऊन फंडपेटीमध्ये घालू शकता. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला चैत्र नवरात्रीमध्ये किंवा चैत्र महिन्यामध्ये कधीही आपल्याला ही ओटी भरायची आहे. बघा, ओटी भरल्याने आपल्या मोठमोठ्या मनोकामना पूर्ण होतात, कारण जेव्हा आपण आपल्या कुळदेवीचा मानसन्मान करतो तेव्हाच आपली कामे मार्गी लागतात आणि आपले वाट मोकळे होतात. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही कुळदेवीची ओटी या महिन्याभरामध्ये कधीही भरू शकता. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.